आपण मासे पकडायला आलोय आणि हे गव्हाचं पीठ आणलंय करून, ते गळाला लावायचं आणि त्यांनी मासे पकडायचे.
गावाचा पी काढला रे बघ.
का मोठी खवली लागली आपल्याला संतोषला. संतोष दाखव रे, संत दाखव रे, इकडे ये ना साईडला थोडं. मी आलो थांब.
आई खाती हे बघ काढतोय.
हे भेटले संतोषला, पोरं गळ उडवत आहेत. एवढे मासे भेटलेत. अजून एक आला छोटा. काय रे, पिचलांडी आहे, पिचलांडी आहे बारकीशी. गोट्याला एक परत मासा भेटलाय, खवलीचा पोर. दाखव रे श्रवण. पडलं पडलं पडलं, धर धर. आपण पकडतोय मासे मित्रांनो, आणि इकडे एक मोठा मासा भेटलाय. परत जातोय आपण बघायला मोठा मासा. हा एक मोठा मासा भेटलाय. मागडे दे, मागडे दे. हं, काढ गळ काढ, गळ काढ. हा मासा भेटलाय आपल्याला. दरे श्रवण जाईल.
नीट हे पकड पकड हा वरती. हा जा वरती, आता जा वरती.
म्हैशी आल्या आहेत. पळाल्या पळाल्या पळाल्या.